पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नुकताच घडलेला प्रकार हा संवेदनशील आणि गंभीर विषय बनला आहे. या घटनेनं पुणेकरांचं लक्ष तर वेधलंच आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरातही या घटनेची चर्चा होताना दिसत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका घटनेबद्दल जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल, राग येईल आणि कदाचित विचार करायलाही भाग पडेल. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक असा प्रकार घडला आहे जिथे तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. कारण सांगितलं जातंय की हॉस्पिटलनं तिला दाखल करून घ्यायला नकार दिला आणि पैशाची मागणी केली आणि वेळेत उपचार न झाल्यामुळे तनिषा भिसे या मातेचा मृत्यू झाला. त्यामुळे पैशापुढे माणुसकी हरवत चालली आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. चला या घटनेचा सगळा तपशील जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि IT hub म्हणून ओळखलं जातं. इथं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे एक नावाजलेलं नाव आहे. हे हॉस्पिटल 2001मध्ये भारतरत्न लता मंगेशकर यांच्या प्रेरणेनं सुरू झालं. त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ दीनानाथ मंगेशकर असे नामकरण या हॉस्पिटलचे करण्यात आले आहे. हे एक धर्मदायी रुग्णालय असून जिथे गरिबांना स्वस्तात आणि काहींना मोफत उपचार मिळतात. पण या घटनेनं हॉस्पिटलच्या या प्रतिमेला मोठा धक्का बसलाय. तनिषा भिसे ही 7 महिन्याची गर्भवती होती. तिची प्रकृती अचानक बिघडली. तिचे पती सुशांत भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक आहेत. तनिषाला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करणं गरजेचं होतं, कारण तिच्या गर्भात जुळी मुलं होती आणि कॉम्प्लिकेशन वाढत चालली होती. कुटुंबानं तिला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नेलं, पण इथं सगळा प्रकार सुरू झाला. कुटुंबाचा आरोप आहे की हॉस्पिटलनं तनिषाला दाखल करण्याच्या आधी 10 लाख रुपये डिपॉझिट म्हणून मागितले. काही रिपोर्ट्समध्ये तर 20 लाखाची आकडेवारी सांगितली जाते. सुशांत आणि त्याच्या कुटुंबानं सांगितलं की त्यांनी 3 लाख रुपये लगेच देण्याची तयारी दाखवली, पण हॉस्पिटलनं त्यांना थांबवलं. इतकंच नाही तर मंत्रालयातून कॉल गेला तरीही हॉस्पिटलनं प्रतिसाद दिला नाही, असा दावा अमित गोरखे यांनी केलाय. शेवटी तनिषाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. तिथं तिनं जुळ्या मुलांना जन्म दिला, पण काही मिनिटातच तिचा मृत्यू झाला. आता यावर हॉस्पिटलचं म्हणणं काय आहे? तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर धनंजय केळकर यांनी एक पत्र जारी केलं. त्यात त्यांनी म्हटलंय की कुटुंबानं चुकीचं आणि दिशाभूल करणारी माहिती दिली. हॉस्पिटलच्या म्हणण्यानुसार तनिषाला दाखल करण्याची तयारी होती, पण कुटुंबानं त्यांचा सल्ला ऐकला नाही. त्यांनी असंही म्हटलं की हॉस्पिटलनं कधीच पूर्ण पैसे मागितले नाहीत आणि जे काही देऊ शकाल तेवढे द्या असं सांगितलं होतं. पण कुटुंबानं तनिषाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवलं आणि तिथे तिचा मृत्यू झाला. हॉस्पिटलनं एका 4 सदस्याच्या समितीचा अहवालही सादर केलाय, ज्यात असं सांगितलंय की तनिषाच्या केसचं गांभीर्य कुटुंबाला समजावून सांगण्यात आलं होतं आणि त्यांना मूल दत्तक घेण्याचा सल्लाही दिला होता. पण हे सगळं ऐकून कुटुंबाला प्रश्न पडलाय, जर तनिषाला वाचवणं शक्य होतं तर मग असा सल्ला दिला का? आणि जर तिची प्रकृती इतकीच गंभीर होती तर तातडीनं उपचार का सुरू झाले नाहीत? ही घटना समोर आल्यावर पुण्यात प्रचंड संताप उसळलाय. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी अशा सगळ्या पक्षांनी हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन केलं. काही कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलच्या साईन बोर्डवर काळं फासले.
तर काहींनी हॉस्पिटलच्या PROवर चिल्लर फेकून मारली. हॉस्पिटलला भीक द्यायला आलोय असं म्हणत लोकांनी आपला राग व्यक्त केलाय. शिवसेनेनं तर तिरडी आंदोलन केलंय, तर भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलशी संबंधित एका डॉक्टरच्या खाजगी क्लिनिकवर हल्ला केला. या सगळ्या गोंधळात एक प्रश्न उभा राहिलाय, हॉस्पिटलनं खरंच चूक केली का, की कुटुंबानंच घाईत चुकीचा निर्णय घेतलाय? पण या सगळ्यात तनिषाचा जीव गेलाय आणि तिच्या जुळ्या मुली आता आईशिवाय वाढणार आहेत, हे वास्तव कुणीच नाकारू शकत नाही. या घटनेनंतर सरकारी खडबडून जागं झालंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तातडीनं एक समिती स्थापन केली आहे, जी या प्रकरणाची चौकशी करणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही जिल्हाधिकाऱ्यांना तपासाचे आदेश दिलेत. राज्य महिला आयोगानेही या प्रकरणाची दखल घेत लवकरात लवकर अहवाल मागितला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी 4 एप्रिल रोजी सांगितलं की ही मन सुन्न करणारी घटना आहे. स्वास्थ्य विभागाच्या संचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती चौकशी करेल आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात येईल. 5 एप्रिल रोजी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं एक मोठा निर्णय जारी केला. हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी निवेदनात म्हटलं, आमची मान शर्मेनं खाली गेली आहे. तनिषा भिसेच्या मृत्यूबद्दल आम्हाला खेद आहे. यापुढे इमर्जन्सी रुग्णांकडून डिपॉझिट घेतलं जाणार नाही. हॉस्पिटलनं हेही स्पष्ट केलं की ते सरकारच्या चौकशीत पूर्ण सहकार्य करतील. या निर्णयाचं काहींनी स्वागत केलंय, तर काहींना वाटतंय की हा केवळ जनतेच्या दबावाखाली घेतलेला निर्णय आहे. पण हा विषय फक्त तनिषापुरता मर्यादित नाही. पुण्यातल्या ट्रॅफिकचा त्रास, रस्त्यावरचे खड्डे यांच्यामुळे अशा घटना घडतात असं काही जणांचं म्हणणं आहे. कारण तनिषाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी वेळ गेला आणि पुण्याच्या रस्त्याची अवस्था सगळ्यांनाच माहीत आहे. पण त्याहीपेक्षा मोठा प्रश्न आहे, धर्मादाय हॉस्पिटलचं खरं स्वरूप काय? दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला सरकारकडून फक्त 1 रुपये भाड्याने जमीन मिळाली आहे. करात सूट मिळते आणि अनेक सवलती आहेत. पण जर अशा हॉस्पिटलमध्ये गरिबांना उपचार मिळतच नसतील तर या सवलतींचा अर्थ काय? आज तनिषा भिसेची ही घटना समोर आली, पण अशा कित्येक घटना रोज घडत असतील ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. मित्रांनो, एकीकडे आपण टेक्नॉलॉजी आणि प्रगतीच्या गप्पा मारतो, पण दुसरीकडे माणुसकी आणि आरोग्य सेवा याचा हा बाजार मांडलाय. तनिषाच्या मृत्यूनं आपल्याला काही प्रश्न विचारायला भाग पाडले. आपली आरोग्य यंत्रणा किती विश्वासार्ह आहे? हॉस्पिटलचं खाजगीकरण झालंय, पण त्याचा फायदा कुणाला होतोय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण अशा घटनेमधून काय शिकणार? तनिषा भिसे यांच्या मृत्यूनं आरोग्य सेवेच्या प्रणालीमधील गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. हॉस्पिटल आणि कुटुंबांमधील वाद अजूनही प्रलंबित असून सरकारची चौकशी यावर प्रकाश टाकू शकते. या प्रकरणानं माणुसकी आणि पैशांमधील संघर्ष अधोरेखित झाला असून या घटना टाळण्यासाठी धोरणात्मक बदलाची गरज आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला असं वाटतं की हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा तर आमचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा Digital Ranshing.